नागपूर शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील अंबाझरी पोलीस स्टेशन परिसरात हत्येच्या तपासात महत्वाची कामगिरी करण्यात आली आहे. पोलिसांनी फरार आरोपीला पकडून गुन्ह्यात अडकलेल्यांवर कारवाई केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विवेकानंद राऊत यांच्या नेतृत्वात पोलिसांनी फरार आरोपी प्रशांत इंगोले याला पकडले आहे.
नागपूर शहरातील अंबाझरी पोलिसांनी एका हत्येच्या तपासात महत्वाची कामगिरी केली. एक फरार आरोपी प्रशांत इंगोले अखेर पोलिसांच्या ताब्यात आला. अंबाझरी पोलीस स्टेशन हद्दीतील हत्येच्या प्रकरणात वरिष्ठ पोलीस निरीक्षक विवेकानंद राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा आणि डीबी पथकाने एक मोठी कारवाई केली. 13 तारखेला पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारावर दारू अड्ड्यावर छापा टाकला होता. ही गुप्त माहिती मृत व्यक्तीने दिली होती आणि त्या संशयावरून त्याची हत्या करण्यात आली असल्याचं तपासात समोर आलं आहे. या प्रकरणात आतापर्यंत 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे.
अंबाझरी पुलिस स्टेशन का मर्डर का जो तपास है वो मेरे तरफ है. उसमें का एक आरोपी प्रशांत इंगोले, जिसपे बहुत सारे गुने दाखिल है इसके पहले भी, वो एक्यूज है उसमें. वो अभी तक दिनांक 16 को ये घटना हुई थी, अभी तो वो फरार था, वो जंगल में भटक रहा था या उसके रिश्तेदार के तरफ भटक रहा था. तो उसका तपास करते हुए क्राइम यूनिट की टीम और डीबी की पथक अंबाझरी पुलिस स्टेशन की, इन्होंने संयुक्त कार्रवाई करते हुए वरिष्ठ का मार्गदर्शन लेते हुए संयुक्त कार्रवाई की है और उसमें आरोपी को धर दबोचा है. अभी तक हमने इस गुने में 3 आरोपी अटक किए हैं. तो हत्या का कारण जो पुलिस ने एक 13 तारीख को एक रेड की थी दारू की, तो उसकी सूचना मयत के घर रहने वाले एक व्यक्ति ने दी है, ऐसा गैरसमझ हुआ था अपने आरोपियों का. तो उसके इससे उन्होंने संशय के आधार पे वो काम किया है.
अंबाझरी पोलीस आणि गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईसाठी तातडीची कारवाई करण्यात आली आहे आणि आता 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे.